दादा, आता दीपावलीसाठी स्पेशल कॉटन मध्ये काही वेगळी व्हरायटी?
भरपूर व्हरायटी डिझाईन व्हरायटी काय अजिबात कमी नाही. हे बघू शकता, बांधणीमध्ये आणि जरी बॉर्डर मध्ये. कॉटन, हा कॉटन.
प्युअर कॉटन येणार.
बघू शकता, साडी आपण ओपन करूया. हे बघा, हा ब्लाऊज येईल त्याचा, हा पदर आहे आणि पूर्ण बांधणी डिझाईन येईल आणि पूर्ण जरी बॉर्डर आहे.
याचा रेट काय असणार आहे दादा?
तर रेट आपल्याला फक्त आणि फक्त 215 रुपयामध्ये मिळेल. जरी बॉर्डर.
215 रुपयामध्ये जरी बॉर्डरची साडी.
हा, कॉटन मध्ये जरी बॉर्डर आणि याच्यात डिझाईन पण खूप सुंदर डिझाईन येते. तर तुम्हाला सॅम्पल त्याची पण एक दोन डिझाईन दाखवतोय. म्हणजे भरपूर डिझाईन आहेत, 15 डिझाईन आहे त्याच्यामध्ये वेगवेगळ्या.
खूप सुंदर आहे.
कलर पण बघा, कलर कुठले भारी आहे.
मार्केटला मार्केट होलसेल प्राइस 500 प्लस आहे याचा. तुमच्याकडे खूप रिझनेबल रेट आहे.
आणि हे बघा, तुम्हाला एक कलर मॅचिंग दाखवले, लाईट कलर, डार्क कलर आहे आणि त्यासोबत असे डिझाईन पण आहेत वेगवेगळ्या.
सुंदर डिझाईन आहे. सर्व पॅटर्न मध्ये कलर डिझाईन वेगवेगळे पॅटर्न.
हा, वेगवेगळे. आता ही बघितली आपण 215ची व्हरायटी.
यापेक्षा वेगळं काही?
यामध्ये थोडं सिक्वेन्स मध्ये बघू शकता, सिक्वेन्स मध्ये मिळेल आपल्याला. पूर्ण डिझाईन मध्ये सिक्वेन्स येईल आणि पदर पण छान आहे बघा. हे बघू शकता, हा पदर आहे आणि हे पूर्ण जे दिसतंय का, हे पूर्ण जरीची सिक्वेन्स आहे, पूर्ण पूर्ण बॉडी मध्ये सिक्वेन्स आहे.
तोच रेट राहणार आहे ह्याचा.
नाही नाही, 10 रुपये प्लस आहे, 225 रुपयामध्ये मिळेल आणि खूप छान साडी आहे.
200. तरी पण खूप छान आहे. 225 म्हणजे खूप छान आहे.
तुम्ही 500 रुपयापर्यंत विक्री करू शकता याला सहज.
यावेळेस तर माझा कस्टमर खुश होणार, मी तुमच्याकडून खरेदी केली.
दिवाळीसाठी तुम्ही खुश, कस्टमर खुश, सगळेच खुश.
खूप सुंदर व्हरायटी आणि क्वालिटी आहे दादा तुमच्या.
कलर पण किती सुंदर आहे. आठ कलरचं मॅचिंग आहे. कलर झाले आणि अशा वेगवेगळ्या डिझाईन्स पण आहेत. वेगवेगळ्या डिझाईन
हो, खूप सुंदर अशा डिझाईन पण आहे.
पण डिझाईन आहे. म्हणजे ह्या डिझाईन एक चार,
प्रत्येकामध्ये 8-8 मॅचिंग आहे.
प्रत्येक डिझाईन मध्ये 8 कलर आहेत आणि ह्या प्रत्येक पॅटर्न मध्ये वेगवेगळ्या डिझाईन मध्ये वेगवेगळे पॅटर्न्स पण आहेत यामध्ये. हे झालं 225 मध्ये. आता ह्यापेक्षा पण वेगवेगळं थोडं, आता हे कॉटन बेस मध्ये झाले, थोडं ऑर्गेन्झा मध्ये पूर्ण सिक्वेन्स मध्ये हा जाल डिझाईन मध्ये.
सिक्वेन्स.
आणि बघा, पदराला दोन्ही साईडनं लटकन आहे, पूर्ण डिझाईन जाल डिझाईन येईल, एकदम छान आहे.
पूर्ण गोटापट्टी येणार.
हा, गोटापट्टी पण आहे.
याचा रेट काय असणार आहे दादा?
तर रेट फक्त आणि फक्त 330 रुपये.
फक्त 330 रुपयामध्ये.
कलर कलर
कलर पण खूपच सुंदर आहे.
सहा कलर मॅचिंग येईल यामध्ये.
यापेक्षा अजून काही?
ते बघू शकता, ऑर्गेन्झा मध्ये वर्क मध्ये, थ्रेड वर्क मध्ये येईल ऑर्गेन्झा आणि जरी बॉर्डर मध्ये पण आहे.
वाव, याच्या पदराला टसल्स आलेले आहे.
हा, छान तसंच आहे. आणि वर्क बघा, हे वर्क पण खूप सुंदर आहे.
वर्क पण छान.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन आहे आणि एक बॉर्डर पण एक पूर्ण जरीची बॉर्डर आहे. ह्या कलर बघा, पूर्ण डार्क मॅचिंग आलेले आहे. ऑर्गेन्झा मध्ये शक्यतो लाईट मॅचिंग येते, पण हे डार्क मॅचिंग आपण बनवून घेतलेलं आहे.
लाईट मॅचिंग आहे. खूप सुंदर. याचा रेट काय असणार?
500 आहे. ह्याचा रेट आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 495 रुपयामध्ये.
फक्त 495 मध्ये जरी बॉर्डर, टसल,
हा. हा. आणि पूर्ण वर्क, थ्रेड वर्क आहे, स्टोन आहे.
पूर्ण थ्रेड वर्क केले. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे. यापेक्षा अजून ऑफिस वेअर असं निलन कॉटन मध्ये वगैरे काही?
मिळेल की लिलन कॉटन पण आहे आपल्याकडे, बघू शकता. ही पैठणी येते आपली 15,000ची लोटस पैठणी येत नाही का, ती सेम आपण बनवलेली लिलन पॅटर्न मध्ये.
लोटस. वाव, कॉटन मध्ये बनवली.
हा,
कपडा तर खूपच सुंदर आहे दादा, स्मूथ प्युअर
एकदम लिलन कॉटन मध्ये. बॉर्डर बघा, लोटस बॉर्डर एकदम छान बॉर्डर आहे.
लोटस बॉर्डर.
पदर पण एकदम सुंदर आहे पूर्ण.
हे खूप ट्रेंडिंगला चाले, काठपदर मध्ये चाले, पण तुमच्याकडे निलन.
काठपदर मध्ये तुम्ही आता ही साड्या विकतायत म्हणजे तुम्हाला तर त्याची प्राइस माहित असेल.
हो ना, प्राइस
काठपदर मध्ये काय प्राइस आहे?
1500 प्लस आहे.
आता प्रत्येक लेडीज 1,500ची साडी तर नाही घालू शकत, पण आपण स्पेशल आपलं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे आपण ही बनवून घेतलेली आहे.
हो, नाही, खूप सुंदर.
आणि याची प्राइस आपल्याला मिळणार आहे एकदम स्वस्त, फक्त आणि फक्त 299 रुपयामध्ये.
अरे बाप, 299 फक्त.
ओनली 299. आणि कलर बघा, कलर पण एकदम रिच कलर आहे, एकदम छान कलर येतो.
खूपच छान, खूपच सुंदर असे कलर पण आहेत दादा. मी म्हंटल ना, माझं गिराईक ह्यावेळेस नक्कीच खुश होणार, कारण मलाच आनंद झालाय तुमच्या शॉपला येऊन की एवढ्या कमी रेटमध्ये तुम्ही एवढी सुंदर व्हरायटी देताय.
आता हे जे आहेत आपण नॉर्मल व्हरायटी बघतो, अजून भरपूर व्हरायटी आपल्याकडे. श्री गणेश म्हणलं तर व्हरायटी अजिबात कमी नाहीये काय. आता हे झालं कॉटन. आता आपण नेक्स्ट काही कॅटलॉगची पीस बघूयात.
कॅटलॉग
आपण या कॉटनच्या व्हरायटी बघितलेल्या आहेत काही. आता आपण एक कॅटलॉगची व्हरायटी बघू. बघू शकता कॅटलॉग मध्ये एकदम होलसेल प्राइस मध्ये मिळणार आहे. फक्त आणि फक्त 220 रुपयापासून सुरुवात आहे कॅटलॉगची.
खूप सुंदर.
आणि हा आहे 220चाच आहे हा.
220 रुपयापासून कॅटलॉग पीस चालू आहे तुमच्याकडे.
हा, हे बघू शकता, सूट पण एकदम छान आहे.
सूट पण खूप सुंदर आहे. यामध्ये कलर किती?
हे काही 8 कलरचा कॅटलॉग येईल पूर्ण.
8 कलर. अच्छा,
आता 8 कलरचा कॅटलॉग येईल. आता हे झालं 220 वालं.
खूप सुंदर आहे.
आता ह्याच्यापेक्षा वेगळी व्हरायटी थोडी दाखवतो तुम्हाला.
एक
ती बघू शकता 300च्या रेंज मध्ये. कलर कसले सुंदर, डार्क मॅचिंग गेले.
खूप सुंदर असे कलर आहे. सूत पण खूप सुंदर असा आहे दादा याचा.
साडी आहे एकदम छान साडी.
यापेक्षा अजून थोडस वेगळं काही कॅटलॉग पीस मध्ये?
वेगवेगळे 400च्या रेंज मध्ये, 420 रुपये.
मिनिमम बाहेर 500 प्लस कॅटलॉग पीस चालू होतात होलसेल रेट. मी परचेस केलेला आहे, पण तुमच्याकडे 200 रुपयापासून कॅटलॉग पीस भेटतात.
कपडा बघा, एकदम सॉफ्ट कपडा आहे आणि तुम्ही 600 पर्यंत विकू शकता अशी साडी.
खूप सुंदर. सुंदर आहे,
600-700 रुपयापर्यंत विकू शकता. याची प्राइस आपल्याला किती मिळणार आहे?
सॉफ्ट आहे,
फक्त आणि फक्त 425 रुपये. आणि बघा, याच्यात असे कलर्स पण आहेत.
खूपच सुंदर आहे. 425 म्हणजे काहीच नाही. वाव, 8 कलर पण आहे, खूप सुंदर.
कलर्स आणि हे तुम्हाला बंडल टू बंडल माल मिळेल. आता एक कॅटलॉग नाही, तुम्हाला असं पार्सल मिळेल. 100-100 पीसचे कॅटलॉग आलेले आहेत त्यामध्ये. आता हे झालं, थोडं वेगळ्या स्ट्रक्चर मध्ये दाखवतो तुम्हाला. हे बघू शकता हे कॅटलॉग.
असं गोटापट्टी वगैरे, वर्कचं ब्लाऊज,
आणि याचा ब्लाऊज बघा, ब्लाऊज कसलं आहे. आपण ही कॅटलॉगची ही व्हरायटी बघितली. आता नेक्स्ट व्हरायटी मध्ये बघणार आहोत बघा, कायन ब्रँडचा कॅटलॉग, एकदम सुपर क्वालिटी. कपडा बघा, एकदम छान कपडा आहे आणि बॉर्डर पण छान आहे. आणि ती बॉर्डर आणि कपडा नाही तर याच्यासोबत आपल्याला ब्लाऊज डिझाईनचा मिळणार आहे. बघा ब्लाऊज.
वर्कचा ब्लाऊज आहे.
हा, आणि याची प्राइस राहणार आहे फक्त आणि फक्त 578 रुपये.
वा. ह्याचा रेट 578 रुपयामध्ये जरी विविंग केलेली बॉर्डर आणि वर्कचं ब्लाऊज.
आणि ब्लाऊज डिझाईनचा तुम्ही 1000 रुपयापर्यंत पुढे सेल करू शकता.
वा,
आणि असं मार्केटमध्ये ब्लाऊज जर घ्यायला गेलात तर 400-500 रुपये सहज लागतात डिझाईनचा ब्लाऊज घ्यायला गेल्यावर.
खूपच सुंदर आहे. 400-500 रुपये सहज खूप सुंदर आहे.
आणि कलर मॅचिंग पण छान आहे बघा.
यामध्ये कलर चार्ट 8 कलर मॅचिंगचा आहे. खूप सुंदर असा आहे. खूप सुंदर अशी व्हरायटी आणि क्वालिटी आहे दादा. अजून वेगळं काय ते जेवढं पाहिलं तेवढं सुंदरच आहे.
हे बघू शकता ब्रासो मध्ये. आता ब्रासो मध्ये पण डिझाईनचा ब्लाऊज आहे याला.
खूप सुंदर आहे.
हे बघू शकता इथं.
सहसा ब्रासो मध्ये डिझाईन ब्लाऊज येत नाही.
हे बघा. पोस्टरवर डिझाईन आहे का, सेम डिझाईन आहे त्याला.
खूप सुंदर आहे.
कपडा बघा, एकदम छान आहे. ब्रासो सिल्क आहे आणि एकदम ओरिजिनल ब्रासो आहे. हे बघू शकता तुम्ही, डिझाईनचा ब्लाऊज आहे.
ब्लाऊज तर खूपच सुंदर आहे.
आता ब्लाऊज घ्यायला गेल्यावर 500 लागतात, आपण साडी सोबत देणार आहे 655 रुपयामध्ये.
500 रुपये. खूप सुंदर. तुमचं स्वतःच प्रोडक्शन असल्यामुळे तुम्ही तयार करून घेता असे वेगवेगळे प्रोडक्ट.
आणि स्वतः बनवतो आणि स्वतः कस्टमरला डायरेक्ट कुठं मध्ये कुणी एजंट वगैरे नसतं, त्यामुळे तुम्हाला एवढा स्वस्त रेट मिळतो.
स्वस्त रेट,
आणि याची ब्रासो, प्युअर ब्रासो आणि डिझाईनचा ब्लाऊज, याची प्राइस जाणार आहे फक्त आणि फक्त 655 रुपयांमध्ये.
खूपच सुंदर.
आता हे बघा, हे नेक्स्ट.
होलसेल प्राइस पाहायला गेले तर हे 700-800 प्लस होलसेलला भेटतो.
आपण स्टॉकसाठी माल खरेदी करता म्हणजे तुम्हाला त्याची प्राइस माहितीच असते.
पण तुम्ही तेच ना, मी बाहेर जेव्हा परचेस करते तेव्हा समजलं की इथं खूप म्हणजे तुमच्याकडे रेट खूप छान आहे.
आता रेट तर आपल्या असं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे तुम्हाला रेट एकदम स्वस्त मिळणार आहे. आता हे बघा, हे एक सृष्टी ब्रँडचा कॅटलॉग आहे. आता प्लेन आणि काठ फक्त अशी एक खूप छान चाललेला आहे काठ तो. त्यामध्ये एक तुम्हाला 5 कलर तो कॅटलॉग आहे, 6 कलरचं मॅचिंग आहे.
कॅटलॉग
हे बघू शकता, एकदम छान बॉर्डर वगैरे एकदम छान आहे.
आता पण डिझाईनचा ब्लाऊज आहे.
कपडा तर खूपच सुंदर आहे यात.
हे बघा, पूर्ण प्लेन साडी आणि काठ येणार आहे पूर्ण. थ्रेड वर्क पूर्ण केलेलं आहे काठाला, एकदम छान आहे बघा.
प्राइस?
अगोदर साडी बघून घ्या, प्राइस एकदम स्वस्त देणार आहे तुमच्यासाठी.
तुमच्याकडे प्राइस तर खूपच स्वस्त आहे, विचारायची विषयच नाही प्राइसचा.
हे बघा, हे ब्लाऊज. हे आपल्याला मिळणार आहे फक्त आणि फक्त 725 रुपयामध्ये.
फक्त 700 पण
डिझाईनचा ब्लाऊज आणि साडी पूर्ण प्लेन. आता हे मार्केटमध्ये याचं 900 प्लस रेट आहे, होलसेल रेट 900 प्लस आहे.
900 प्लस आहे होलसेल.
आपण स्वतः बनवून घेतलेला आहे, 725 रुपयामध्ये मिळणार आहे. तर अशा नवनवीन व्हरायटी आणि वेगवेगळे कॅटलॉग, कॉटन, सर्व व्हरायटी आपल्याकडे आणि वेगवेगळ्या ब्रँडचे कॅटलॉग, इंपिरिया, मंगलम, सर्व ऑल ब्रँडचे कॅटलॉग आपल्याकडे अवेलेबल आहे. आणि दिवाळीसाठी स्पेशल आपल्याकडे डिस्काउंट ऑफर पण आहे. आणि ऑफरचा लाभ घेण्यासाठी ह्या मॅडम तर आलेल्याच आहेत, पण तुम्हाला पण यायचे कुठं? SHREE GANESH WHOLESALE SADI DEPO, Pune Fursungi.